वर्तुळावर म्हणजे सर्कलवर आधारित R R B N T P C मध्ये काय छान प्रश्न विचारलाय बघा. वर्तुळाचा परिघ हा व्यासापेक्षा पंचेचाळीस सेंटीमीटरने जास्त आहे. व्यासापेक्षा, व्यास म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला डायमीटर म्हणतो. आता आर म्हणजे रेडियस आणि या रेडियसला मी जर वाढवलं तर तो व्यास होतो. आता व्यास म्हणजे डायमीटर म्हणजे आपण त्याला म्हणतो डी. ठीक आहे. परिघ, परिघ याचा अर्थ इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो सरकमफरन्स. ती वर्तुळाची असते पाय डी, हे लक्षात ठेवा. आता मी काय करतो, सोपी व्हॅल्यू घेतो. समजा व्यास मी सात सेंटीमीटर घेतला तर पाय डी किती होणार? पाय म्हणजे बावीसशे सात गुणिले सात, सात सात कॅन्सल म्हणजे किती? बावीस. याचा अर्थ जेव्हा व्यास सात सेंटीमीटर असेल तेव्हा परिघ म्हणजे सरकमफरन्स बावीस असणार. सातच्या वेळेला बावीस. आता मला सांगा, जेव्हा व्यास सात असेल परिघ बावीस असतो. मला सांगा सात वरून मी बावीस कडे गेलो म्हणजे कितीने वाढलं बरं? तर पंधराने. व्यासापेक्षा पंधराने जास्त आहे परिघ. परीक्षेमध्ये तुम्हाला काय देणार? व्यासापेक्षा पंचेचाळीस सेंटीमीटरने जास्त आहे परिघ. पंधराने जेव्हा जास्त असेल तेव्हा व्यास सात होता. जेव्हा बघा पंधराने जास्त होता तेव्हा व्यास सात होता. आता कितीने जास्त आहे? पंचेचाळीसने. जेव्हा पंचेचाळीसने जास्त असेल तर व्यास किती येईल? किती सिंपल झालं बघा. पंधराला कितीने गुणल्यावर पंचेचाळीस येतात? तीनने. मग मला सांगा या सातला पण कितीने गुणावं लागेल? तीनने. सात त्रिक किती येतात? एकवीस. म्हणजे व्यास असायला पाहिजे एकवीस सेंटीमीटर, जे आहे आपला ऑप्शन नंबर एक. बघा ना किती सिंपल आणि सटल गणित आहे. अशा पद्धतीने सोडवलं तर परीक्षेमध्ये कमी वेळेमध्ये मॅक्सिमम आउटपुट मिळतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.